श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सकाळी आम्ही साडेनऊ वाजता निघालेलो ते जायला माझं दुसरं माहेर म्हणजे माझ्या बहिणीचं घर. तर आम्ही तिघीही बहिणी आणि आमचे मुलं सगळेजणं बहिणीच्या घरी दोन तीन दिवसासाठी जाणार आहोत. तर मुलांना रस्त्याने सोयाबीन कंटक्की खायची होती. तर सकाळी सकाळी सर्व हॉटेल बंद होते. तर फायनली आम्हाला वैजापूरजवळ हॉटेलमध्ये सोयाबीन कंटक्की मिळालेली आणि मुलांनी सोयाबीन कंटक्कीवर ताव मारलेला आणि आम्ही सगळ्यांनी थोडी थोडी सोयाबीन कंटक्की आणि सोयाबीन चिली खाल्लेली. बाकी मुलांना दुसरं काही खायचं नव्हतं. भाजी पोळी आम्ही तर सकाळीच जेवण करून आलेलो होतो, पण हलकं फुलकं पोरांना खायचं होतं म्हणून मग आम्ही थोडंसं सोयाबीन कंटक्की टेस्ट केली तर चव छान होती.
आमचं मग तो यम दादा आमता दादा आमते आम मग तो यम दादा तुमते मग आधी दादा बादा दादा आमचा आणि आधी दादा बादा आधी दादा तुमचा आमचा मग आधी मग तो यम दादा.
आता झोपायचंय का नाही?
अर्शिकाला झोपी लावला आणि अक्षु तोपर्यंत खेळत होते आणि आम्हाला संध्याकाळी स्वयंच्या बड्डेची तयारी करायची होती, कारण स्वयंचा आज बड्डे होता. तर घरात भाजीपाला नव्हता, आठ दिवस झाले बाहेर होतो. तर आम्ही दोघी बहिणी मस्तपैकी मार्केटला गेलेलो, मग थोडासा भाजीपाला घेऊन आलेलो आणि थोडेसे स्वीट म्हणून जिलेबी घेऊन आलेलो. नेहमी तर आपण साखरेतली जिलेबी खातो, परंतु आम्ही इथे आजच्या दिवशी गुळाची जिलेबी होती, तर चव छान होती आणि त्याचा चिकटपणा एक थोडासा काळपटपणा येतो, जसं की आपलं नॉर्मल साखरेची जिलेबी ही थोडीशी पिवळसर दिसते आणि गुळाचीही थोडीशी काळा कलर दिसतो जिलेबीचा. आणि मग संध्याकाळी आम्ही भाज्या आणल्या, तर पावभाजीचा बेत ठरवलेला. तर मुलांना विचारलं होतं की काय खायचं, तर मुलं बोलले की पावभाजी. पण पावभाजीने असं मुलांना आवडतं, परंतु आम्हाला मग थोडंसं पनीरची भाजी बनवायची ठरवली आणि चपाती आणि रसही बनवायचा ठरवला. तर सुरुवात ही पावभाजीच्या सामानासाठी मग सगळी त्या यादी तयार केलेली, जेवढं काही सामान भेटलं ते सगळं घेतलं, परंतु आम्हाला फ्लावर काही दोन तीन ठिकाणी भेटलंच नाही. आणि मग शेवटी ताईनी एका दुकानात जाऊन मग तो फ्लावर आणला. आणि अशा वेळेस आपल्याला गोष्टी महागच भेटतात, किती आपण <laughs> प्रयत्न केला तर फायनली नंतर फ्लावर हा मिळालेला आणि सगळ्या भाज्या ह्या कट केलेल्या आणि कुकरमध्ये शिजवायला टाकलेल्या आणि थोडंसं बीटही टाकलेलं, बीटनी कलरही छान येतो आणि चवही छान लागते. तर वाटाणे या सीझनमध्ये वाटाणे एवढे म्हणजे घरीच वाटाणे काय एक वर्षाचे असे वाटाणे हे सोलून फ्रीजरमध्ये ठेवलेले होते. तर ते फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे बर्फ झालेला होता. तर आपल्याला जेव्हा कधी यूज करायचं ते आपण झटकेपट त्याला यूज करू शकतो. तर एका साईडला आपलं पावभाजीचं तयार होत होतं, तर इथे चपात्याही बनवून ठेवलेल्या आणि अक्षूची इकडे तयारी चालू चालू झालेली होती. म्हणजे मुलांना बड्डे म्हटलं की तयारी तर पाहिजेच आणि वेगवेगळे ड्रेस घालायला आवडतं. मेकअप तर एवढा आवडतो, जिथे तिथे गेलं की मेकअपची ही पहिली तयारी असते. तर दीदी तिला छान असं तयार करून देत होती, परंतु दीदीकडे लिपस्टिक नव्हती आणि त्यांच्या घरात लिपस्टिकही वापरत नाही. तर <laughs> अक्षू थोडीशी सॅड होते की लिपस्टिक तिला वापरता आली नाही आणि लावताही आली नाही. छान दीदीने तिला तयार केलेलं. आम्ही इकडे पावभाजीची तयारी करत होतो आणि कुकरही छान असं पावभाजीचं तयार झालेलं होतं. सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या होत्या. तर चमच्याने मी त्या बारीक करण्याचा प्रयत्न करत होते.
काय बघताय?
एकीकडे ताईने पावभाजीची तयारी केलेली आणि एकीकडे पनीरच्या भाजीची तयारी चालू होते. तर दोन्ही गोष्टी तिला तिच्या घरामध्ये व्यवस्थित सुचतं. आम्हाला तर लवकर ह्या गोष्टी तिच्या घरात गेलं की सुचतच नाही, वस्तूच काय सापडत नाही आणि त्या वस्तूमध्येच वेळ शोधण्यात खूप वेळ निघून जातो.
अक्षू काय करते?
माझी मम्मी तर मेकअप करते.
साडी तर खूपच छान घातली. एकदा उभी राहा ना, दाखवा जरा आम्हाला तुमचा
नऊवारी
नऊवारी नऊवारी आवडला का तुम्हाला?
अक्षूला आवडला का? अक्षू तुला आवडला? आवडला. अक्षूला आवडला तर मला पण आवडलं.
तू बस ना सुयान दादाजवळ.
अशी का नको बबली.
बटूक बस तर.
Happy birthday Swayam.
Dining table टाकणार Thank you.
एकीकडे बड्डेची तयारी आणि एकीकडे पावही गरम करायला ठेवलेले, म्हणजे मग बड्डे झालं की लगेच मुलांना जेवायला देता येईल.
ही घेतली असती ना, B M W X five जरी घेतली असती ना, ती चालली शिकायचा. मे कोणाचा बर्थडे?
मला भूक लागली आणि त्यांचं video काम
हा तेच ना. कॅन्डल नाही आणली आपण ना त्याच्याकडे नव्हती.
ए लाव ग मम्मी हा दिवा.
फक्त क्रीम क्रीमचा आहे हा केक. आहे नाही, एक पेढा घेतला खायला.
जाऊ दे खाऊ दे.
आम्ही सगळ्याजणींनी एकेकीने स्वयंचं छान असं औक्षण केलं आणि त्यानंतर मग मुलं एवढे एक्सायटेड होते केक खाण्यासाठी, तर सगळ्यांनी ओवाळून घेतलं. अक्षूने आणि दीदीने छान स्वयंला ओवाळलं. अर्शिकाला म्हटलं तू ओवाळ, तर ती नको बोललेली, छोटी होती तर तिला काही एवढं व्यवस्थित ताट पकडता आलेलं नाही. तर सगळ्यांनी ओवाळलं आणि मग त्यानंतर केक कापण्यासाठी तयार झालेले.
Two three go.
Happy birthday to you. Happy birthday to you.
दुसरा birthday.
Happy birthday to you, Sodium. Happy birthday to you.
May
God bless you.
Cake cut केल्याच्या नंतर मग त्याला गिफ्ट म्हणून विचारलं होतं की तुला गिफ्ट काय पाहिजे, तर त्याला गिफ्ट म्हणून पियानो पाहिजे होता. तर त्याला त्याच्या काकाने त्याच्या आवडीनुसार त्याला पियानो म्हणून गिफ्ट आणलेला आणि त्याने तो मुलांना गिफ्ट म्हटलं की अजूनच एक्सायटेड होते आणि त्यांना लगेच खोलायची, उघडून बघायची घाई झालेली. परंतु म्हटलं एकदा तुम्ही सगळेजण जेवण करून घ्या आणि जेवण केल्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा. तर सगळ्यांनी मग व्यवस्थित छान असे पावभाजी खाल्लेली. पनीर भाजी मुलांनी खाल्ली नाही, मुलांना शक्यतो पाव पावभाजीच आवडलेली. आणि अर्शिकालाही विचारलं की तुला भाजी पावभाजी आवडली का, तर तिचं सगळं लक्ष केकवरतीच होतं आणि केकवरतीच फोकस होतं. तर केकही खाल्ला आणि तिला विचारलं आवडला का, तर हो म्हणे आवडलेला. आणि संध्याकाळी मग आम्ही जेवणं केलेले आणि दुपारी मुलांनी छावा पिक्चर लावलेला होता, तर त्यांना म्हटलं आम्हाला पण बघायचं आहे छावा, तर आपण संध्याकाळी बघूया. तर मस्तपैकी आम्ही संध्याकाळी सगळी कामं आवरल्याच्या नंतर साधारण अकरा वाजले होते.
मूवी थिएटर मध्ये.
आणि मुलं एवढे एक्सायटेड होते की त्यांनी मग वरती बसलेले त्यांनी खाली चटई टाकले आणि छान असे एका बाजूला एक सगळेजण बसून छावा पिक्चर बघण्यासाठी एक्सायटेड होते. मुलांनी ऑलरेडी बघितलेला होता, परंतु आम्ही कुणी बघितलेलाच नव्हता. तर आदीनेही नव्हता बघितला आणि मीही बघितलेला नव्हता. तर खूप सुंदर आणि अप्रतिम पिक्चर आहे. तर लहान मुलांना खरं इतिहास दाखवावा आणि त्यामुळे आपल्यालाही माहिती तर होतेच, परंतु मुलांनाही आपला इतिहास काय आहे हे कळायला हवं.
हाय गाइस, आज ना ये बर्थडे बॉय का बर्थडे और हमने इसका बर्थडे घर पे किया और हम इसे अच्छी तक और हमने इसे घर पे बर्थडे किया और हमने घर पे मूवी थिएटर बनाया. देखिए कैसे बनाया. इधर अंधेरा.
और इसे तावा sister बहुत मजेदार है ना।
अशी जाते
और आप इसमें तो देखिए, इसे बना लैपटॉप में रखा है। और आप जब हमारे घर पे आएंगे तो लाइक और चैनल सब्सक्राइब कीजिए हमारे मोबाइल में।
आपले पाय पडल्यावर समृद्धीने